नमस्कार, मी डॉक्टर अजय केणी. सध्या कोल्हापुरात तसेच महाराष्ट्रात डेंगीचे थैमान चालू आहे. हॉस्पिटलमध्ये खूप डेंगीचे पेशंट येत आहेत. त्यांना प्लेटलेट लागत आहेत, त्यांना I V fluids लागत आहेत. पण यावर्षी काही डेंगीच्या पेशंटना मल्टी ऑर्गन फेल्युअर म्हणजे वेगवेगळ्या अवयवांना बाधा आणि त्यातनं त्यांचं मृत्यू असंही आम्हाला बघायला मिळते. तेव्हा माझी सर् सर्वांना नम्र विनंती आहे, डेंग्यूपासून संरक्षण करा. जे जे काही करता येईल डासांना टाळण्यासाठी ते सगळं करा. खिडक्यांना नेट लावा, मॉस्किटो रिपेलंट्स वापरा म्हणजे गुड नाईट वगैरे. शक्यतो बाहेर झोपायचं टाळा. पाणी, स्वच्छ पाणी जास्त दिवस ठेवू नका, कारण हे डेंग्यूला घेऊन जाणारे डास स्वच्छ पाण्यात वाढतात आणि ते दिवसा चावतात. त्यामुळं आता पावसाळ्यात जिथं जिथं पाणी साठतं, उदाहरणार्थ कुंडीमध्ये पाणी साठतं, टायरीमध्ये पाणी साठतं किंवा पाणी आलं नाही म्हणून आपण हंडे भरून ठेवतो, तर हे पाणी तीन दिवसापेक्षा जास्त ठेवू नका, कारण त्यात डासांच्या अळ्या निर्माण होतात. आणि आपल्याला जर ताप, चट्टे अंगावर, डोकेदुखी, अंगदुखी असं जर आलं तर जवळच्या डॉक्टरकडे जाऊन लवकरात लवकर डेंग्यूच्या तपासण्या घ्या आणि त्याची ट्रीटमेंट चालू करा. घाबरून जाऊ नका, पण आपण वेळीच उपाययोजना केल्या तर या थैमानाला आपण आळा घालू शकतो. तसेच या वातावरणामध्ये एच वन एन वन म्हणजे स्वाईन फ्लूचे विषाणूही येताना दिसत आहेत. बरेच पेशंट ज्यांना कोमॉर्बिडिटीज म्हणजे डायबिटीस, ब्लड प्रेशर, किडनीचे विकार किंवा स्टिरॉइडसारखी औषधं ज्यांना चालू आहेत, अशा लोकांना या स्वाईन फ्लूच्या व्हायरसमुळं न्युमोनिया होतो आणि ते व्हेंटिलेटरवर जातात, कधीकधी व्हेंटिलेटरवरनं बाहेर पण येत नाहीत. तर यासाठी मला असं सगळ्यांना सांगावंसारखं वाटतं की जिथं जिथं तुम्ही गर्दीत जाता तिथं कृपया मास्क वापरा. जी लोकं या कोमॉर्बिडिटीजमुळे बाधित आहेत, मी पुन्हा सांगतो, डायबिटीस, ब्लड प्रेशर, हृदयविकार, asthma, C O P D, I L D, संधिवात की ज्यांना स्टिरॉइडसारखी औषधं चालू आहेत, अशा लोकांनी तसेच पासष्ट वयाच्या वरच्या लोकांनी इन्फ्लुएन्झा व्हॅक्सिन घेणे महत्त्वाचं आहे. हे इन्फ्लुएन्झा व्हॅक्सिन नक्कीच आपल्याला ह्या सगळ्या इन्फ्लुएन्झा आणि स्वाईन फ्लूपासून आपल्याला संरक्षित करू शकते. हे इन्फ्लुएन्झा व्हॅक्सिन दरवर्षी घ्यावं लागतं, कारण हा व्हायरस दरवर्षी नवे रूप घेऊन येतो. दरवर्षी हे व्हॅक्सिन नवीन रूपात उपलब्ध होतं.
तेव्हा माझी कळकळीची विनंती आहे की या सर्व लोकांनी हे व्हॅक्सिन घ्यायला सुरुवात करा की जेणेकरून आपल्याला स्वाईन फ्लूसारख्या आजारापासून आपल्याला संरक्षण करता येईल. धन्यवाद.